नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज पुन्हा एकदा आपण नवीन भाजी बनवूयात. आज होत्या गवाराच्या शेंगाची काळी भाजी बनवायची होती. त्याच्यासाठी मी शेंगा घेतल्या, मस्त अशा छान तोडून घेतल्या त्या. आपल्याला आता मसाला रेडी करायचा होता. मसाला हा आमचा नेहमीचाच, मी पूर्ण घरगुती मसाला वापरते. घरीच मसाला तयार करून तो टाकते. तीन कांदे हे असे चुलीतून भाजून घेतले होते. नंतर थोडीशी dhane, थोडीशी chana dal, थोडंसं खोबरं आणि याच्यामध्ये मी ॲड केलं थोडीशी तीळ, ए दोन कांडी लसूण आणि कोथिंबीर. असा हा आपला ग्रेव्ही करण्यासाठी हा मसाला रेडी झाला. मसाला रेडी करण्यापूर्वी त्याला पूर्णपणे असा छान भाजून घ्या तव्यावरती. त्याच्यात दोन चार हिरव्या मिरच्या पण टाका तुमच्या चवीनुसार. तुम्हाला जास्त तिखट नसेल आवडत तर फक्त मिरची पावडर पण यूज करू शकता तुम्ही. मला जास्त तिखट लागतं, आम्ही घरी तिखट भाजी खातो, त्यामुळे आम्हाला तिखटच आवडतं. नंतर हा मसाला पूर्ण भाजल्यावरती छान असा कलर आल्यानंतर त्याला लालसर मिक्सरमधून पूर्ण ग्रेव्ही काढून घ्या. नंतर होती आपली आता पूर्ण पुढे भाजी करायची तयारी. मी एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तीन अशा पळी तेल घेतलं. नंतर आपला ग्रेव्ही काढलेला मसाला पूर्ण असा काळा कलर येईपर्यंत तो पूर्ण असा तळून घेतला. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद आणि लाल तिखट असं वापरलं मी. पुढे पूर्ण मग आपला मसाला काळा झाला तळून तळून, मग नंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि शेंगा अशा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये टाकले. आठ ते दहा मन मिनटामध्ये आपली भाजी रेडी होती. सिंपल आणि सोपी आहे. घरी असा मसाला माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. तुम्हाला आवडत असेल तर त्याच्यामध्ये लाल तिखट जास्त टाका, कमी टाका, चवीनुसार तुमच्या मीठ टाका. ही भाजी बाजरीच्या भाकरसोबत आणि ज्वारीच्या भाकरसोबत मस्त चुरून खायला छान लागते. तुम्हाला नक्की आवडला असेल व्हिडिओ माझा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.